एक महत्त्वाची बातमी पाहूयात. गोवारी समाजानं निवडणुकीवरती बहिष्कार टाकल्याचं NDTV मराठीवरती जाहीर केलंय. गोवारी समाजानं भव्य मोर्चा काढून आपल्या मागण्यांकडे सरकारचं लक्ष वेधून घेतलं होतं. मात्र त्यांच्या मागण्या अद्यापही पूर्ण न झाल्यामुळे आता गोवारी समाज आक्रमक झाला आहे. आता मागण्या मान्य होण्याची अपेक्षाच नाही असं विधान करत विधानसभेच्या निवडणुकीवर समाजानं बहिष्कार टाकलाय. या संदर्भात गोवारी समाजाच्या नेत्यांशी NDTV मराठीनं बातचीत केली आहे, पाहूयात.
महाराष्ट्र सरकारने देसी गाईला राज्यमातेचा दर्जा दिलेला आहे, मात्र विदर्भामध्ये गाईचं संरक्षण आणि संवर्धन करणाऱ्या गोंड गोवारी समाजाला काय मिळालं आहे असा सवाल गोंड गोवारी संघर्ष कृती समितीच्या वतीनं विचारण्यात आलेला आहे. आमच्यासोबत आहेत क- कैलास राऊत, मुख्य सन समन्वयक कृती समितीचे. सत्तावीस तारखेला, सत्तावीस सप्टेंबरला Nagpur मध्ये मोठा मोर्चा निघाला होता. कित्येक तास मोर्चाने ठिय्या मांडला होता टेकडी रोडवरती आणि त्यानंतर त्यांना सोमवारी तीस तारखेला मंत्रालयात प्रतिनिधी मंडळाला बैठकीसाठी आमंत्रित करण्यात आलं होतं. अ, कैलासजी, आम्हाला सांगा, तुम्ही जेव्हा मुंबईला मंत्रालयात गेले काय अनुभव आला?
जेव्हा मंत्रालयात आम्ही गेलो त्यावेळेस ते शासकीय बैठकच नव्हती, परंतु आम्ही मोठ्या आग्रहानं त्या ठिकाणी माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी यांची भेट घेतली आणि त्यांच्यासोबत चर्चा केली. त्या चर्चेमध्ये त्यांनी सांगितले की वडणे कमिटीचा जो अहवाल आहे तो एक तारखेला येणे आहे, परंतु त्याला अजून आठ दिवस लागेल, परंतु मी दोन दिवसात आणण्याचा प्रयत्न करेल. त्याच्यामुळे आम्ही सर्व शिष्टमंडळ नाराज झालो आणि लगेच आम्ही असा निर्णय घेतला का की <clears throat> येत्या विधानसभा निवडणुकीवरती बहिष्कार करायचा आणि त्या बहिष्काराकरता विदर्भातल्या प्रत्येक जिल्हाधिकारी, तहसील कार्यालयावरती सम समाजातर्फे मोर्चा काढण्यात येऊ आणि मोर्चाद्वारे त्यांना निवेदन देऊन ह्या बहिष्कार आम्ही प्रत्येक ठिकाणी नोंद त्याची घे करणार आहोत.
कधीपर्यंत ग- वडणे समितीचा अहवाल येण्याची शक्यता आहे?
वडणे कमिटीचा जो अहवालाचा लास्ट डेट आजचीच आहे, एक दहालाच तो अहवाल सादर करणार होता, परंतु त्याचे चालढकलपणामुळे आज केव्हा येईल हे सांगता येणार नाही आम्हाला, परंतु याच्यात आम्हाला न्याय मिळाला नाही. नक्कीच विधानसभेवरती आमचा विदर्भात संपूर्ण महाराष्ट्रात बहिष्कार राहील.
खूप खूप धन्यवाद. तर आदिवासी गोंड गोवारी संघर्ष कृती समितीच्या वतीनं आता स्पष्ट करण्यात आलेलं आहे, त्यांच्या मागण्या मान्य जर झाल्या नाही तर सुमारे दहा ते पंधरा लाख आदिवासी गोंड गोवारी हे विदर्भात आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकीवरती बहिष्कार करतील. व्हिडिओ जर्नालिस्ट विनय शुक्लासोबत Sanjay Tiwari, N D T V Marathi, Nagpur.